काय मग, झाली का वेळ क्लासला जायची?
हा, जायचं आहे ना, संगीत क्लासला जायचं आहे माळी सरांकडे.
अरे वा, क्या बात है, क्या बात है. काय काय शिकवलं सरांनी?
सगळे राग शिकवले
हो.
आणि सगळे मग अभंग, सिनेमेचे गाणे
हो का?
आणि दुसरे भावगीत
हम्म.
आणि सगळ्या गोष्टी शिकवतात ते, करून घेतात.
मग काय प्रॅक्टिस करता की नाही तुम्ही गाण्याची?
प्रॅक्टिस करतो ना, घरी करतो ना.
हो का? किती महिने झाले क्लासला जाऊन?
दोन महिने झाले क्लासला गेलो नाही.
अच्छा, गेले नाही.
याला याला म्हणजे कराओके क्लासला गेलो नाही.
कुठे? अच्छा, कराओके क्लासला गेले नाही. हो का? अच्छा, म्हणजे रिटायरमेंट नंतर तुम्ही हे सगळे उद्योग चालू केले म्हणायचे.
मग काय करणार, वेळ घालवायचा असतो ना, काहीतरी नवीन शिकायला पाहिजे.
हो. हो.
नवीन शिकल्यामुळे काहीतरी ज्ञानात भर पडते आणि माणूस बिझी राहतो
हो काय?
आणि वेगळे विचार डोक्यामध्ये येत नाही.
अरे वा, चांगली गोष्ट आहे मग, आहे की नाही? चांगलं आहे ना, गाणं शिकणं केव्हाही चांगलं. खरंच लो डॉक्टर तर सांगतात.
संगीतामुळे संगीतामुळे माइंड फ्रेश असतं, नवीन नवीन संगीत शिकायला मिळतं. जे आपण काही शिकलो नाही ते आता नवीन शिकू शकतो.
हां, बरोबर आहे. डॉक्टर पण म्युझिक थेरपी सांगतात. गाणं गायल्याने, गाणं ऐकल्याने मनशांती मिळते माणसाला, असं वाईट विचार डोक्यात येत नाही. बरोबर आहे की नाही?
हो.
पण चांगलं आहे ना, पण मग म्हणजे तुम्हाला आवडतं आहे ना?
हो, मला आवडते आवडते म्हणून मला तर संगीताबद्दल काहीच माहीत नव्हतं, पण आता हळूहळू माहीत होत आहे संगीत काय आहे हे मला काहीच माहीत नव्हतं.
पण आता माहीत झालं ना? हां.
आणि मी केव्हाच म्हणजे बाथरूम सिंगरसुद्धा नव्हतो आणि मी केव्हाच गाणं ऐकलं होतं पण म्हटलं नव्हतं. पण आता नवीन काहीतरी करावं वाटलं, करावेसे वाटले म्हणून संगीतामध्ये थोडं इंटरेस्ट दाखवला आणि संगीत जॉईन केलं, कराओके क्लास जॉईन केली.
हो.
हळूहळू काही येत नव्हतं पण
चला, म्हणजे रिटायर लाईफ, रिटायरमेंट नंतर तुम्हाला बरं वाटतंय म्हणजे असं ना?
बरं वाटतं.
अरे वा. मला तर असं सगळ्यांनाच असं म्हणजे रिटायरमेंटनंतर काय करायचं, बरोबर आहे की नाही?
माणसाला माणसाला माणसाने कशामध्ये तरी गुंतून घ्यायचं.
हं, बरोबर आहे तुमचं.
पैसे कमावण्याचा उद्देश नाही, पण स्वतःसाठी स्वतः वेळ द्यायला पाहिजे, जो आपण देऊ शकलो नाही.
हं, हं, हं. हां, बरोबर आहे. नोकरीमध्ये असताना वेळ नव्हता.
ज्याच्यामुळे आपली प्रगती होईल आणि आपण दुसऱ्याला काहीतरी देऊ शकू, आपण स्वतः आनंदी राहू आणि दुसऱ्याला सुद्धा आनंदी ठेवू शकू.
हं. हो, कारण आपल्या इथलं लाईफ खूप असं फास्ट आहे खरं तर. वेळच देता येत नाही. बरोबर आहे की नाही? चांगली गोष्ट आहे.
आता भरपूर वेळ आहे, त्या वेळेचा चांगला उपयोग करणं हे आपलं काम आहे.
बरोबर आहे. म्हणजे सदुपयोग करताय तुम्ही तुमच्या वेळेचा.
हो हो.
अरे वा. माझा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. काय म्हणणं आहे तुमचं मग?